मागील चोवीस तासात विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यात पाऊस पाहायला भेटलेला आहे. अशी परिस्थिती विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेली आहे. आज सुद्धा राज्यामध्ये जबरदस्त पावसाची हजेरी लागणार आहे. दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज दिवसभरात राज्यामध्ये कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत सोसाट्याचा वारासह पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस काही वेळासाठी पाहायला आपल्याला भेटू शकते, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मध्य महाराष्ट्राच्या दरम्यान या भागावर बनलेला आहे. तसेच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. या सायक्लोनिक सर्क्युलेशनपासून दरम्यान मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागावर सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. गुजरातपासून तर तमिळनाडूचा मधात एक ट्रफ बनलेली आहे आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. मागील चोवीस तासामध्ये आपण पाहू शकता जबरदस्त पाऊस विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटलेला आहे. यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला तसंच नागपूर, भंडारा तसंच गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात, यवतमाळ या भागात जबरदस्त मागील चोवीस तासामध्ये पाऊस पाहायला भेटलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत जबरदस्त पावसाच्या सरी विदर्भाच्या भागामध्ये मागील चोवीस तासामध्ये आपल्याला पाहायला भेटलेल्या आहेत. पुढील चोवीस तासात नेमकी राज्यामध्ये काय स्थिती असणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर पुढील चोवीस तासामध्ये इकडे मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच जबरदस्त ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वादळी वाऱ्यांसोबत होणार आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत काही वेळासाठी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. अशी परिस्थिती आज संध्याकाळपर्यंत किंवा दुपारनंतर आपल्याला आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे किंवा रात्री उशिरासुद्धा आपल्या राज्यामध्ये अशी परिस्थिती आजही आपल्याला पाहायला भेटू शकते. मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातील तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत हलक्या पावसाची शक्यता या भागामध्ये आज आपल्याला पाहायला भेटू शकते. कारण एक ट्रफ बनलेली आहे आणि या ट्रफमुळे वा बाष्पाचा पुरवठा या भागामध्ये बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्रामधून या भागामध्ये होऊ शकते आणि यामुळे या पर्टिक्युलर प्लेसेसवर आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते. येणाऱ्या चोवीस तासानंतरची स्थिती जर आपण बघितली तर येणाऱ्या चोवीस तासानंतर सुद्धा आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता कायम असणार आहे. यामध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. यामध्ये विदर्भात अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागाचा समावेश असणार आहे. इकडे परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, लातूर या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागातील तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासाचा नंतरही आपल्याला दिसत आहे.
तर आज आपल्याला जबरदस्त पाऊस वादळी वाऱ्यांसोबत पाहायला भेटू शकते. इकडे बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, तसंच इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये आज आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्यासाठी अनुकूल परिस्थिती दिसत आहे. वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आज आपल्याला विदर्भात परत पाऊस पाहायला भेटू शकते. काही पावसाची शक्यता इथे दिसत आहे. जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड तसंच लातूर आणि धाराशिव या भागामध्येही आज आपल्याला तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार तसंच पुणे या भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाहायला भेटू शकते. सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागातील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता विजेच्या कडकडाटासोबत काही काही ठिकाणी किमान चाळीस ते पन्नास किंवा पचपन किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरात आपल्याला दिसत आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, तुरळक ठिकाणी आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पाहायला भेटणार आहे. बाकी विदर्भात जबरदस्त पावसाची हजेरी आज सुद्धा लागण्याची शक्यता इथून दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. जर तुमच्या भागाकडे पाऊस पडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता.